येत्या 26 तारखेला आपण 26 जानेवारी फ्री फिटनेस कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. काय कारण सांगाल? कोणाचा कॅम्प आहे किंवा त्याच्याविषयी काय माहिती द्याल?
माझं नाव किसन कांबळे. गयाबाई बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आमचे मित्र आदरणीय विक्रमवीर महेश वैद्य यांच्या प्रशिक्षणाच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत आहोत. आपण फिजिकल फ्री फिटनेस कॅम्प घेत आहोत. या कॅम्पमधून आपण काय करतोय, 6 ते 75 वयोगटातील सर्व पुरुषांना, पुरुष आणि स्त्रियांना मोफत प्रशिक्षण घेणार आहोत. या प्रशिक्षणाचा उद्देशच आहे की मुलांची, लोकांची फ्लेक्झिबिलिटी वाढली पाहिजे, त्यानंतर शारीरिक रोगप्रतिकारशक्ती वाढली पाहिजे. त्याचबरोबर आपण त्यांना उत्साह देण्याचं काम करणार आहोत. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त का आपण का घेतो? कारण 75 वर्ष पूर्ण झाले आहेत आपल्या अमृत 75 वर्ष अमृत महोत्सव वर्ष आहे हे आणि त्यानिमित्तानं हा आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कोणकोणत्या संस्थांचं तुम्हाला सहकार्य लाभणार आहे आणि त्यामध्ये किती, म्हणजे फिटनेस कॅम्पसाठी किती जण येणार आहे ते काय तसं किंवा काय अपेक्षित आकडा आहे?
आमचा अपेक्षित आकडा हा 400 ते 500च्या आसपास अपेक्षित आकडा आहे. आम्ही स्वतः प्रत्येकाचे पर्सनल भेट घेत आहोत, फेस टू फेस जात आहोत, डोअर टू डोअर जात आहोत, लोकांना शिक्षण, आरोग्याचं महत्त्व समजावून सांगत आहोत. महेश वैद्य यांनी आम्हाला एक या ठिकाणी मोफतमध्ये फिटनेस साठी प्रशिक्षण देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यांचा मी या ठिकाणी आभारी आहे गयाबाई बहुउद्देशीय समाजसेवा संस्थेच्या वतीने.
वैद्य साहेब, आतापर्यंत आपण सोलापूर जिल्ह्याचे आरोग्याचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून फिटनेस कॅम्पचे या ठिकाणी सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहात, पण तरीसुद्धा लोकांच्या, आता सरांनी सांगितलं जसं डोर टू डोर जावं लागते आणि तुम्हाला आरोग्याच्या फिटनेस कॅम्पसाठी लोकांना बोलावं लागते. लोक जरा आरोग्याविषयी म्हणजे अनासक्त आहेत असं वाटतं.
निश्चित. कारण काय आहे, कोरोना काळानंतर कोरोनामध्ये आपण सर्वांनी भोगलेलं आहे, सगळ्यांनी, तुम्ही आम्ही सर्वांनीच भोगलेलं आहे. आपण ज्या पद्धतीची परिस्थिती होती त्या काळामध्ये थोडेफार लोक हेल्थ कॉन्शियस झाले होते. ग्रामीण भागामध्ये याचा फार टेक्निकचा फार अभाव आहे. व्यायाम सगळ्यांना माहिती आहे, व्यायाम टेक्निकली व्यायाम कसा करायचा हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सध्या देशात दोन अभियान राबवले जातात, एक सशक्त भारत अभियान आणि नशामुक्त भारत अभियान. हे एकमेकाला पूरक आहेत आणि हे एवढे सामाजिक प्रकल्प मोठे आहेत ना की त्याला जेवढे हँड्स असतील, जेवढे सहकार्य असतील, खूप कमी कमी पडतं. आणि हे सशक्त अभियान म्हणजे तर अगदी स्कूल लेवलपासून, प्रायमरी स्कूलपासून ते high school, colleges, every society, human society त्याची एवढी गरज आहे ना. आपल्या शरीराची जडणघडण आपल्याला माहीत पाहिजे. पहिल्या शरीराचे डॉक्टर म्हणजे आपण पाहिजे. आपल्याला आपण काय आहेत, आपलं शरीर काय सांगतं आपल्याला, काय आपण काय चांगलं करू शकतो शरीरासाठी, हे शारीरिक ज्ञान पहिलं पाहिजे. शरीर चांगलं तर बलसंपदा ही ती श्रेष्ठ संपदा मानलं जाते आपल्या ह्याच्यामध्ये.
तर बल आजकाल नाहीच आहे. कुठे आहे बल? बल बुद्धी विद्या देह हरवे कलेश विकार. बल आहे, बुद्धी आहे, विद्या आहे, अर्जन करता येते, पण बल तुम्हाला स्वतःला क्रिएट करावं लागणार आहे. ते कुठं होताना दिसत नाही आहे साहेब. आणि त्यासाठी काय तर फार अभाव आहे. आपण मी ह्या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना मला असं जाणवलं, प्रत्येक शाळेमध्ये जातो मी, पहिलीपासून ते कॉलेजेसपर्यंत प्रत्येक प्रत्येक टप्प्यात, बार्शी तालुका घेतला, कळंब घेतला, आपलं करमाळा तालुक्यात काम चालू आहे, सगळे विविध क्षेत्र ठिकाणी काम चालू आहे. तर प्रत्येक भागामध्ये ग्रामीण असो, शहरी असो, शारीरिक शिक्षणात प्रशिक्षणाचा एवढा अभाव आहे ना की म्हणजे त्याला काय आता बोलू शकत नाही. बेसिक ट्रेनिंगपासून सगळं ABCD सुरुवात करावं लागेल. कारण का
आपण वैद्य साहेब, आपण हे जे फिटनेस कॅम्प आहेत ह्या संदर्भात आपण मुंबई, पुणे किंवा मोठ्या मोठ्या सिटींमध्ये सुद्धा मोठमोठ्या लोकांना याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. मग करमाळासारख्या एका ग्रामीण भागामध्ये याचं प्रशिक्षण लोकांना देणं किंवा या ठिकाणी आपण येणं का उचित समजतंय?
कारण का हे केवळ मेट्रो सिटी म्हणजे मेट्रो सिटीमध्ये थोडा प्रचार आणि प्रसार आहे, नाही असं नाही आहे, पण परिपूर्ण आहे का तर नाही आहे. तिथं पण ड्रग ॲडिक्शन आहे. जिममध्ये जावा तुम्ही, ड्रग ॲडिक्टेड तुम्हाला मुलं भेटतील. गांजा, नशायुक्त पदार्थांनी व्यायाम करणारे शिकार होतील. सप्लिमेंटरी डाएटच्या नावाखाली आजकाल स्टेरॉइड विकले जातात. हे सर्रास उघडे रासरोस पण चालतं. पण ग्रामीण भागामध्ये काय, ग्रामीण भाग हा काय मूळ बेस आहे. ग्रामीण भागामध्ये व्यायामाचा पण तसा अभाव आहे. आता थोडाफार प्रकारे फार चांगले शिक्षक आहेत, काय काय असं पूर्णतः आपण डॉमिनेट करत नाही, पण 80% तर अभाव आहे, 20% करतात, 20% करतात. टेक्निकली काय अभाव असेल तर तो आपण दूर करायचा प्रयत्न करतो. त्यासाठी जनजागृती आणि आरोग्याप्रती आरोग्यविषयक जागृती करणं फार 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 मोठं काम आहे या क्षेत्रामध्ये. तर मित्रांनो, फार गरज आहे. आणि मी तर महिन्यातून 22 ते 24 दिवस ह्या कार्यासाठी वाहून घेतले आणि ह्या पुढचं कार्यसुद्धा नशामुक्त भारत आणि सशक्त भारत अभियानासाठी राबवलं जाईल. माझ्याकडून जेवढं देण्याचा प्रयत्न करण्यात येईल तेवढा मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्यासाठी आपल्या सर्वांची सहकार्याची गरज आहे. आणि किसन कांबळे सर आणि आमचे सगळे मित्र कंपनी आम्हाला थोडंफार सपोर्ट करतात, त्याबद्दल त्यांचा मी आभार आहे. पण ही ही सेवा सेवा आहे साहेब. ही मी मुंबईमध्ये कमवतो, इकडे टाकतो पैसे. आर्थिकदृष्ट्या बघितलं तर मला हे टोटली झिरो आहे. मी आर्थिकदृष्ट्या टोटली झिरो आहे. हे अभियान सरकार जे आहे राबवतोय, आवड आहे, काही ना काही ना कुठं ना कुठं तरी याला काही ना काहीतरी चांगलं मी पाहतो यामध्ये की बाबा आपण हे का, कारण का ज्या ज्या रिझल्ट जसे येत आहेत ना मुलांकडनं व्यायामाचे म्हणा, जसं एखाद्या शाळेत तुम्ही अटेंड करा प्रोग्राम, शाळेमध्ये कसा असतो डेमो, ते तुम्हाला पाहायला प्रत्यक्ष मिळालं तर तुम्ही आला तर आम्हाला खूप आनंद येईल. कारण का मी किती सांगणार आणि तुम्ही किती ऐकणार. त्यापेक्षा एकदा तुम्ही वेळ काढून एकदा डेमो बघितला नगरपालिका शाळेमध्ये पुढे तर आला तर मला खूप आनंद होईल. आणि अशा अशा कामातून प्रेरणा मिळते.
आपण जे हे करताना मला माझं व्यक्त मन मोकळं करायला असा प्लॅटफॉर्म कुठंच नाही आहे साहेब. तर तुम्ही जे काय माझ्याकडनं ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि ह्या एका कार्यक्रमाला आम्ही आवाहन करतो की बाबा सर्व जनजागृती, सर्व सर्व समाजातील लोकांनी, सर्व सर्व धर्मातील लोकांनी, सगळ्यांनी यांना यावं. इथं काय आपलं शरीर सगळ्यांना सारखं दिलं देवाने, तर शरीराचे जडणघडण सगळ्यांसारखे, त्याची उन्नती आपण कसं निरोगी सशक्त आणि बलवान कसं राहू आणि आपला भारत देश कसं आपण एक बलशाली भारत हो, आपण नुसतं म्हणून कागदपत्री नको आपल्याला, बलशाली भारत हे ते प्रत्यक्षात उतरूयात, हे आपण स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न करत या माध्यमातून आमचा हे पहिला उद्देश आहे गयाबाई संस्थेच्या मार्फत. आणि आपल्याला असे 100 कॅम्प घ्यायचं आयोजन चाललेलं आहे, तर बघूयात कितपत आपल्याला त्यामध्ये यश मिळते. धन्यवाद.